महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्यासाठी सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीच्या शहर आणि ग्रामीणच्या कार्यकर्त्यांनी व तसेच पदाधिकाऱ्यांनी प्रचार फेरी काढली होती. या प्रचार फेरीमध्ये सिन्नर येथील दिनांक 12 मे रोजी सिन्नर शहरात रविवार असून भरलेल्या बाजारामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. वेगवेगळ्या ठिकाणांवरून तसेच ग्रामीण भागातून व शहरातून आलेले शेतकरी व व्यापारी बाजार करण्यासाठी आलेले सर्व लोकांना हेमंत गोडसे आणि भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचे पत्रक वाटण्यात आले. संध्याकाळी सुरू झालेली रॅली रात्री 8 वाजेपर्यंत चालू होती. या रॅलीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि हेमंत आप्पा गोडसे यांनी केलेल्या कार्याची जवळपास 5000 पत्रक सर्व लोकांपर्यंत पोहोचवली गेली. सिन्नर शहरातल्या पेठेमध्ये लोकांना उत्स्फूर्त आणि उदंड प्रतिसाद या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. पत्रक घेताना अनेक लोकांनी आम्ही मोदीलाच मतदान करणार आहोत, तुम्ही काही काळजी करू नका असे आश्वासन भारतीय जनता पार्टीचे नेते जयंत बापू आव्हाड व भाऊसाहेब शिंदे यांना दिले. सर्व व्यापारी व शेतकऱ्यांनी देशाच्या विकासासाठी केवळ आणि केवळ मोदीच पाहिजे किंवा हे काम फक्त मोदीच करू शकतो असे सुद्धा सांगण्यात आलं. ग्रामीणमधून आलेल्या लोकांनी सांगितले, आम्ही 4-5 दिवस मोदीजींचा प्रचार करणार आहोत असे आश्वासन भारतीय जनता पार्टीचे नेते व पदाधिकाऱ्यांना दिले. भारतीय जनता पार्टीच्या वतीने चलो अभियान हे सिन्नर शहरामध्ये पुढचे 8 दिवस सातत्यानं राबवले जाईल असे आश्वासन भाऊसाहेब शिंदे यांनी दिले. प्रचार फेरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे, जयंतबाबू आव्हाड, मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय, संकेत सानप, सजन सांगळे, अतुल गुजराती, देवयानी वाघ, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, रामदास खैरनार, साक्षी लहामगे, दीक्षा लहामगे, सुमन जोशी तसेच परिसरातील व शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश.
नमस्कार. नाशिक लोकसभा मतदारसंघातील आपले अधिकृत उमेदवार गोडसे हेमंत तुकाराम अनुक्रमांक 2 यांच्यासाठी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा आशीर्वाद घेऊन सिन्नर भाजपा यांनी दिवसरात्र एक कष्ट करून दिवसरात्र एक केलेली आहे आणि हेमंत आप्पांचा प्रचार अतिशय घामाने आणि कष्टाने आणि पायी चालून घराघरात तळातळात जाऊन बाजारपेठेत जाऊन पूर्ण सिन्नर शहर पालथे घातलेले आहे. 3 दिवसात जवळजवळ 3 ते 4 हजाराच्या वर पत्रक आम्ही वाटलेले आहेत. आमचं दिनचर्या म्हणजे सकाळी 7 ते 9 आम्ही पहिले ऑफिसला जातो. तिथून आमचे माननीय बाबूजी आम्हाला सगळं गायडन्स करतात. त्यानंतर 9 वाजेपासून तर दुपारी 1:30 ते 2 पर्यंत आम्ही प्रचार करतो हेमंत आप्पांचा. त्यानंतर जेवणाची सुट्टी होते आणि पुन्हा आम्ही 4 वाजेपासून तर रात्री 7 ते 8 या दरम्यान आम्ही प्रचार करत असतो. आता सिन्नर शहरातील अतिशय शुल्क असा थोडाच विभाग आमचा राहिलेला आहे पायाखाली घालण्याचा आणि आम्हाला प्रतिसाद हा इतका सुंदर आणि इतका उत्तम मिळालेला आहे, म्हणजे अगदी आनंद गगनात मावत नाही असा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे हेमंत आप्पांचा विजय हा निश्चितच आहे. म्हणून सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, अधिष्ठान पाहिजे परमेश्वराचे. आणि म्हणून आज सिन्नर शहरामध्ये या भैरवनाथ महाराजांच्या या कृपा आशीर्वादाने सिन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, नवे नवे महायुतीचे उमेदवार माननीय हेमंत आप्पा गोडसे यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय काबाड कष्ट करून मोठ्या प्रमाणामध्ये सिन्नर शहरामध्ये घरोघरी जाऊन, गल्ली बोळामध्ये जाऊन, या ठिकाणी बाजारामध्ये सगळ्या ग्राहकांना, व्यापाऱ्यांना सगळ्यांना पत्रक देऊन हेमंत आप्पांना मत म्हणजे मोदीजींना मत, मोदीजींना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, मोदीजींना मत म्हणजे देशाच्या संरक्षणाला मत, मोदीजींना मत म्हणजे तमाम या देशातील हिंदू बांधवांच्या संरक्षणाला मत, मोदींना मत म्हणजे आंतरराष्ट्रीय देशामध्ये देशाची प्रतिमा उंचावण्यासाठी मत, मोदीजींना मत म्हणजे या देशातील पिण्याच्या पाण्याचे घर घर नळ हे मोदीजींनी पोहोचवलेले आहे. आमच्या 80 कोटी जनतेला मोदीजींनी मोफत धान्य पुरवलेलं आहे. मोदीजींनी आयुष्यमान कार्डाच्या माध्यमातून 50 कोटी लोकांना 5 लाखापर्यंत आयुष्य मोफत हा आरोग्याचा विमा दिलेला आहे, आरोग्याचा सुविधा दिलेला आहे. 5 लाखापर्यंत कुठलंही ऑपरेशन असेल त्याला आयुष्यमान भारत योजनेमधून लोकांना याचं ते मिळतंय. आणि म्हणून अतिशय उत्स्फूर्त असा या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा आम्हाला मिळतोय. धन्यवाद लोकांना. आणि आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील 2 नंबर अनुक्रम नंबर 2 हेमंत तुकारामजी गोडसे अनुक्रम नंबर 2 धनुष्यबाण निशाणी या समोरील बटन दाबून आपण मोठ्या संख्येनं मोठ्या मताने विजय करा ही विनंती करतो. धन्यवाद.
लोकसभेची निवडणूक शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. शेवटचे 8 दिवस शिल्लक आहे. सिन्नर शहर आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आज सिन्नर शहराच्या पेठेमध्ये हेमंत आप्पा गोडसेंचे हे पत्रक वाटले. जवळपास 5000 पत्रकं आज सकाळ आणि संध्याकाळच्या या दोन्ही टप्प्यांमध्ये आम्ही वाटलेले आहेत. लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी करत आहे. उमेदवार या ठिकाणी जरी हेमंत आप्पा गोडसे असले तरी देशाच्या सर्वच्या सर्व मतदारसंघांमध्ये उमेदवार नरेंद्र मोदीच आहे असं समजून आम्ही प्रचार करत आहोत. सिन्नर शहरातल्या या सर्व गल्ल्यांमध्ये आम्हाला तमाम जनतेचा उदंड असा प्रतिसाद मिळाला. लोकांनी आवर्जून सांगितलं की हो, आम्ही मोदीलाच मत देणार आहोत आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यातली जनता मोदींच्या पाठीशी उभं राहून हेमंत आप्पा गोडसेंच्या धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन दाबून आप्पांना या तालुक्यातून फार मोठं मताधिक्य देईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. सिन्नर तालुक्यातल्या तमाम जनतेला सुद्धा मी या निमित्ताने आवाहन करू इच्छितो की विकासाच्या पाठीशी उभे राहा, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि आप्पांना विजयी करा. जय हिंद.